तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्ही म्हणत असाल आता सध्या कुठं आहे, तर मित्रांनो मी आहे आता निगडीमध्ये. तर तुम्हाला माहितीच आहे आपल्या आरक्षणचा विषय चालू आहे. जे आपले शिवभक्त येणार आहेत ना, तर त्यांच्यासाठी काय पाणी वाटण्याचा कार्यक्रम, बऱ्याच ठिकाणी असं जेवण्याचा कार्यक्रम, म्हणजे असं कुणालाही अन्न कमी पडू नये, म्हणजे असं पाणी सगळं सोय करतात. तर असं बघून खूप बरं वाटलं. तर चला आपण विचारूया त्यांना की बाबा येणाऱ्या शिवभक्तांसाठी तुमचं काय म्हणजे मत आहे, काय सेवा करणार आहे तुम्ही. तर चला, तर तुम्ही असे पाणी वाटप ते करताय ते बघून जरा भारी वाटलं. तर जे आपले आणखी शिवसै शिवसैनिक येणार आहे तर त्यांच्यासाठी काय सु सुविधा ते तुम्ही करणार आहे?
आम्ही त्यांची आता पाण्याची पिण्याची सोय केलेली आहे. पुढं आमचे मित्रमंडळ आहे, त्यांनी त्यांची खाण्याची वगैरे व्यवस्था केलेली आहे तिथं.
हां, तर बघा मित्रांनो, अशी म्हणजे काळजी करतात की बाबा जेणेकरून कुठे गालबोट लागू नये, काय लागू नये. तर चला मित्रांनो, असंच कंटिन्यू करा आणि जे काही पुढं अपडेट नवीन असेल तर ते तुम्हाला भेटतीलच. तर चला
एक मराठा तुमचं आमचं नातं काय? कोण म्हणतं देत नाही? एक मराठा. अतिशय असं मेळेवाल्या बांधवांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे मनस्पूर्वक सर्व मराठा बांधवाच्या वतीनं हार्दिक अभिनंदन. आणि विशेष म्हणजे या नगरीमध्ये सर्व पाण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था सर्व मराठा समाज बांधवांनी केली, त्याबद्दल सुद्धा या ठिकाणी सर्वांचे मनशी अभिनंदन. एक मराठा, एक मराठा, धन्यवाद.
तर मित्रांनो, असं खूप भारी वाटतंय बरं का. आता ते आरक्षण तर भेटायलाच पाहिजे, कारण का आता इतकं खर्च ते करतात. आता मला सांगा, एक साधारण व्यक्ती असला, त्याचा मुलगा जर डॉक्टरकी करत असला आणि त्याच्याकडं शेत पण नसेल, विकण्यासाठी शेत पण नसेल, मग त्या व्यक्तीने काय करायचं? मग नाही गेला, शेवटी आत्महत्या करावी लागते. तर आरक्षण हे भेटलंच पाहिजे. तर चला मित्रांनो, इथं थांबलेलो निगडी इथं की जरांगे साहेब आणखी डांगे चौकातच आहेत. इथं त्यांना येण्यासाठी ना खूप उशीर, म्हणजे म्हणजे नऊ ते दहा असं टायमिंग इथलं दिलं आहे. तर मग स- पुढं जाण्यासाठी अं, लय वेळ होतोय ना, त्यासाठी मग म्हटलं आपले जर तुम्हाला अपडेट पाहिजे असल्या तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा की बाबा जेणेकरून आपले व्हिडिओ जर पडलं ना की पहिल्यांदा तुमच्यापाशी आलं पाहिजे. तर चला मित्रांनो, जे काय पुढं अपडेट होईल ते तुम्हाला मी देईलच.